लय दमावलं बाबा या पोराने. अरे थांबकी, अयो ए अरे थांब तिथंच.
गावली का नाही?
अयो बरं झालं थांबला.
साहेब तुम्ही बी कटाळलाय, बसा वाईस, थांबा.
अरे किती पळावशील? आ अयो आ
बसायचं दाबतोय, थांबा. बस चला लवकर साहेब, कटाळलाय तर वर.
ओय, अरे माझ्या पायात अवसान नाही रे.
शेवटी आपल्या तांब्यात तांब्यात नाही वर, तांब्यात.
अरे अरे थांबला का?
बस बस
आण. अयो
साहेब कुठे?
अयो अरे हा बाकी अयो हा गेली पळून. आता साहेब काय ठेवत नसतो मला, चालतं काढत असतो अंगात. अयो हा गावलंय काहीतरी. फोन करतो. हॅलो वासाड्या, ये लवकर. ये काय ह्याचा वास काढायचा, ये लवकर. माळावर थांबलोय मी, ये. अरे वासाड्या कधी यायचं? अयो हा
साहेब काय झालं साहेब सांगा लवकर लवकर सांगा काय वास.
वास काढायचा आहे.
तुम्ही काळजी करू नका साहेब, अहो वास काढा आपण एवढा खतरनाक आहे. अशी पाच पन्नास बायकांची लपडी मी धरून दिली ती अशी.
अरे म्हणून आपल्याला लपडे नाही धरायची, किडनॅपरला धरायचे.
मग किडनॅपर, अव तुम्ही किडनॅपरच तुम्ही मला काय बी वस्तू द्या, नाही जर त्या किडनॅपरच्या बायको शोधून काढली ना वासावत आपलं नाव फिरवून ठेवा.
हा धर ह्याचा वास घे आणि शोधून काढ, माग काढ ह्याचा.
काय हे काय किडनॅपरच्या बायकोचं जर कारपण आहे ना
अरे तुला काय करायचंय सांगितलंय तेवढं कर.
काय? तुम्ही काळजी कर नका, हे किडनॅपरच्या बायकोच असू किंवा किडनॅपरच्या प्रेयशीच असू, मी ह्या कार्पवर नुसत्या ते किडनॅपर कुठे गेलाय हे सगळा वास ना वास काढून जाऊ शकतो.
नाही नाही वास घेणार आहे का कसं? तू वास घेईपर्यंत ते कर्नाटक बाउंड्री पास करतील.
त्यांना कुठे बी जाऊ द्या, अगदी हिंदुस्थानाची जरी बाउंड्री पार केली की नाही तरी आपला वास तिथपर्यंत पोहोचतो. कारण कसं आहे माहित आहे का, आपला वास घ्यायची टेक्निक आहे ना, मी शिकायला कुठे गेलो होतो माहित आहे का, मी साता समुद्रा पार ही टेक्निक शिकून आलोय.
अरे
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त तुम्हाला ट्राय म्हणून तुम्ही फक्त तुमची एखादी वस्तू द्या, नाही जर तुमच्या बायको सुद्धा कुठे चालव ती काढलं हुडकून तर आपलं नाव फिरवून ठेवा. तुम्ही सांगा फक्त वास काढायला.
नाही नाही तुला बोलावलंय कशाला? त्याचा वास काढायचा आहे, बाकी अजिबात काय सांगू नकोस तू. वास घ्यायचा लवकर, नाहीतर हे दांडकं बघितलंच का?
ह्याचा वास घेऊन साहेब, ह्याचा वास आता सध्याला तरी तुमच्या हातापाशी दाखवतोय, याचा अर्थ ते गुन्हेगार तुमच्या हातावरती तुरी देऊन गेल्यात.
तुरी देऊन दे, आता तुझ्या गळ्यावर सुरी फिरवीन, कळलं का?
नको थांबा,
हा
थांबा साहेब, वास जरा फिकाट फिकाट यायला लागलाय. थांबा साहेब, शंभर टक्के ही ती आहेत ना ह्या रस्त्याने निघून गेल्यात मोर.
अरे तू सांगायची गरज नाही, मला माहिती आहे ना ह्या रस्त्याने गेली ती. हा चल
चला तुम्ही माझ्या माग चला.
चल लवकर बाबा.
थांबा साहेब, तुम्ही दारू पिता का?
नाही नाही.
नाही पित ना? एक काम करा, एखाद्या मोठ्या साहेबाला फोन करा आणि त्यांना म्हणाव जर कुठं दारूच्या गुत्त्यावर जर रेट टाकली असेल तर दोन चार फुग मला आणून द्या.
काय? हा. हा.
कसं आहे माहित आहे का, दारू पिल्याशिवाय माझी तार चालत नाही.
तुझी तार चालेल की? हा तार चालेल की.
का संशयाला काय काय? अयो अयो,
ही बघितलं का, ही एक ठोका पडला का नाही बरोबर तार चालेल तुझी. हा सांगितलं ते कर.
चला साहेब, वाईट पाच टाका जोरात, ती जरा स्पीडने गेलेली दिसते ती.
चल चला पळा.
अहो सोडा मला, अहो सोडा. अहो, कुठं आणली तुम्ही?
चल उतार उतार, तुला सुट्टी ना आज.
सोडा की.
बस अंडी का ना आपल्या अंड्या अंड्यावर नाही बस, मग अड्ड्यावर <laughs> म्हणजे आपल्या जुगारीच्या अड्ड्यावर.
येस.
ए बघू नको, कच्ची खाईन तुला.
कच्ची
<laughs> बघ आमचा अड्डा कसा आहे जुगारीचा. चल रे ये तिला.
कशी लग्न करत नाही बघू.
चाल ए नीट चाल चाल चाल. कुठल्या रूम मध्ये टाकायची बस? पलीकडल्या पलीकडल्या जेंट्स रूम मध्ये हिला टाकू. चाल.
ए अरे वास घे लवकर, वास वास घे की कुठे गेलेत बघायचंय लवकर. हा
हा साहेब, तुम्ही काळजी करा नका साहेब.
बघ आता इकडं कुठं घुसतोच,
अव माझा अंदाज इकडे दिले की आली असतावी ती.
कशाचा पण कसा वास घेतोयस रे? हा
अहो घ्यावं लागतं साहेब. चला चला तुम्ही थांबा थांबा थांबा, इकडे या साहेब.
उरक लवकर घे. हा काय झालं?
काय झाले माहिती आहे का, इथं जास्त वेळ वास येतोय ह्याचा अंदाज आहे ती हिता येते नाही, जास्त वेळ रेंगाळलेली असावी ती.
बर. हा
साहेब इकडे दिशा दाखवतो, इकडं अशी.
नाही नाही मला सांग, तू गेल्या जन्मी काय कुत्रा होता काय रे?
हा काय झालं
वासले परफेक्ट घेतो म्हणून म्हणलं.
साहेब? ती तुम्ही जी गुन्हेगारांना पकडायला ती कुत्री जाणता का नाही, ती वासावली, ती कुत्र मला चावलं होतं आणि तेव्हापासून मला ही सवय लागली आहे.
हा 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 बर. लय वासाडा आहे रे तू.
साहेब तुमच्या नुसत्या परफ्यूमचा जर वास दिला ना तरी तुम्ही कुठं कुठं झोपलाय ते सुद्धा सगळं सांगणार
हा अरे बरं झालं तुला घरी न्याला नाही, नाहीतर सगळी भांडी फुटली असती.
का?
मला काय वाटतंय की कुत्री एवढी पाळण्यापेक्षा ती चोर शोधायला कुत्री पाळतो का नाही आम्ही, त्याच्यापेक्षा तुला एकट्याला कामावर ठेवतो की.
हा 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 मग काय तर बघा पगार किती देते ती मला.
पगार बिगार काय नाही, लात असते त्या. चल वासगी लवकर चल.
चला.
थांबा साहेब, थांबा.
काय झालं?
तुम्ही तंबाखू खाता का?
नाही खात.
खात नाही तुम्ही तंबाखू?
नाही खात.
तुमच्या घरात कोण तंबाखू खात का?
आलं बायको खात असेल काय माहित नाही बरं का.
बायको नाही हो, मित्र कोण तंबाखू खातो का?
मग आलं मित्र आता काय बघावं लागेल बरं का.
एक काम करा, मोबाईल आहे का तुमच्यापाशी?
हा हाय की.
फोन काढा, फोन काढा हो तुम्ही.
कुणाला? बर हा काढला.
काढला का? मित्राला फोन लावा,
नाही नाही, इथं आपल्याला वास काढायचा आहे, इथं फोनच फोनचं काय आलं?
अर्जंट कॉल आहे.
बर
मित्राला फोन लावा आणि त्याला सांगा अर्जंट तंबाखूचा एक इडा घेऊन ये, लय तलब झाली म्हणा, येताना चुना डबी बी घेऊन ये.
हम्म नाही नाही
तंबाखू खाल्ल्याशिवाय माझा पुढं आवाज चालायचा नाही.
चालेल की आवाज तुझा.
हो चला.
चल वास काढ लवकर. मी म्हणलो कशाला फोन करायला होतो यार.
थांबा साहेब, थांबा थांबा.
काय झालं आता? हा
मला काय वाटतंय माहित आहे का, ती ह्या रस्त्याने सरळ गेली असावी ती.
म्हणजे तिकडं ती पडकं काहीतरी दिसतंय, तिकडं तर नसतील गेली.
अच्छा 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 हा साहेब, सावध चला, सावध चला, थांबा थांबा, संशय आलाय मला.
हा चला चला. का? हा
वाद जरा माघारी फिरतोय, माग दोन पावलं टाका, टाका माग दोन पावलं या.
माघारी फिरतोय. नाही नाही, अशी माग पावलं टाकत टाकत तू काय मला काय परत माघारी नेतोय का?
तुम्हाला गुन्हेगार शोधायचेत का नाही?
शोधायचं.
या माग, या माग आला का?
हा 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 थांबलो.
थांबा, माझा अंदाज आहे इथं चारे असल्यामुळं ते गुन्हेगार ह्या बगलत न गेला असा होतय.
हा हा त्या बगलेत जाऊ दे की, पण आपल्याला शॉर्टकट आहे ना इथं.
न ग, आपण खालच्या बगलत न जाऊ.
मग बर चल
या तुम्ही, थांबा, वास इकडून दाखवतोय, तुम्ही इकडून या.
चल की मग जिथनं दाखवते तिथनं चल. हा
तुम्ही काळजी करू नका साहेब, गुन्हेगार थोड्याच वेळात तुमच्या खिशात असत ना.
नाही नाही, तू असल्यावर काळजी करत नाही. खिशात असतील गुन्हेगार काय असं काय ह्याच इमलचं पाकिट आहे व्हय?
हो अव साहेब, तसं नव, गुन्हेगार असं तुमच्या मुठीत असतल.
मग मुठीत असतील म्हणजे आपली पकड त्यांच्यापर्यंत पोचली असेल.
पकड तुमची आणली का पकड येताना?
हा नाही नाही, पकड नाही आणली, काठी आणली.
तुम्ही येताना पकड घेऊन आलाय का तुम्ही? का काठीनं काय करायचं आता? तुम्हीच म्हणला नाही गुन्हेगार असं पकडीत पाहिजे ते. तुम्ही एक काम करा, आताच्या आता इलेक्ट्रॉनिक दुकानात जा.
हा
जर इलेक्ट्रॉनिक दुकान बंद असेल तर आमच्या घरी जा. आमच्या घरनं माझ्या बायकोला म्हणाव एक च्या गाळायची पकड दे म्हणाव.
नाही नाही, तसली पकड नाही म्हणलं मी.
मग
तसली पकड चिमटा कात्री घेऊन येतो की मी आणि चोर पकडतो.
हा
अरे आपण चोर पकडाय चाललोय, चोरी कराय नाही चाललो.
नाही का जायचंय?
हा पकड म्हणजे कसं, जसं आपण एखाद्या चोराला पकडतो ना, ती पकड मजबूत पाहिजे.
हा हा म्हणजे रात्री तुम्ही बायकोला जशी पकड मारता अशी तसं म्हणायचंय का तुम्हाला?
अरे खाजगीतल्या गोष्टी ही तर उघड्यावर सांगू नको, कळलं का तुला?
कळलं.
हा चल पटकन.
चला साहेब, सावध पवित्र घ्या, चला.
हा काय झालं?
थांबा साहेब, साहेब गडबड कर नका, वास जरा दाट यायला लागलाय.
काय झालं? वाटायला लागलाय म्हणजे हिथंच आहे ती.
हा चला.
तो
गाडी असली म्हणजे तिथं काय लगेच गुन्हेगार आहेत का? एक मिनिट थांबा साहेब, थांबा.
हा, काय झालं?
हे दिसतंय का तुम्हाला? काय शेण आहे गुरांचं.
काय
ह्याचा अर्थ ह्या शेणापासूनच ती गेली ती.
हा,
या एक काम करा, हे धरा, मी लगेच जाऊन आलो.
कुठं?
मी काय करतो, गुरं कुठं बांधली ती ती चौकशी करून आलोच.
अरे आपल्याला गुरं नाही ते बघायची, ही बघायचं, ह्याचा वास काढायचा आहे आपल्याला.
मग
हा
सांगायचा कधी मी असा आदन मधनं फकाळतो, मला जाग्यावानच जा.
नाही पकडेल की तुला, फोकाळल्यावर कळेल की.
चला
हळू चल.
थांबा साहेब, वास जरा असा पसरून यायला लागलाय, म्हणजे हिथं वास्तव्य दिसतंय त्यांचं.
काय झालं? वास्तव हितच असेल, पण हळूहळू जर गेलं तर ते आपल्याला गावतेली. कसा कालवा केल्यावर गाव कालवा केल्यावर गावणार आहे.
तेवढा दमाने चला.
हा चला.
थांबा, तुमच्या पायाचा आवाज जास्त येतोय, जरा सावकाश पाय टाका, सावकाश.
मला काय वाटतंय, पाय काढून ठेवलं तर?
हा आले, एक काम करा, माग पाय काढून ठेवा.
हा हा,
हिथं जर पाय काढून ठेवलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
नाही नाही, पाय काढायचा आहे पण माझा नाही, तुझा.
हम्म मग एक मिनिट, माझं पाय काढू नका, मला मुळव्याध झाले.
हा का झालंय ना, गप चल.
हम्म चला. थांबा साहेब, इथं बारक्या पोराचं हागीच दिसतंय, याचा अर्थ त्यांना बारकी पोरं पण इथं किडनॅप करून ठेवलेली असावी ती.
केले ती म्हणजे सगळं गुण आता उघड होणार आहे तिथं.
हा मी काय म्हणतोय, ही हागीच घेऊन माझ्या पोराला घरी जाऊ का?
हा चल लवकर. काय जा की जा. हा पोराला घरी जाऊ का, बायको बायकोला भेटून येऊ का, जेवून येऊ का, सगळं करून ये की.
आईला बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. ही धरा, मी लगेच दोन घास खाऊन आलो, माझ्या बायकोनं बोकाड कापले.
हा बर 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 ये.
हा
आणि मी एकटा जाऊ का मी? हा अरे वास घेऊन मी काय तुझ्यासारखा वासाड आहे का?
बघा की तवर वास घेऊन. आईला ते बी खरंय.
चल.
चला साहेब थांबा, आपल्याला नाही जेवण मिळालं तरी चालेल, आता थोडासा पाला खाऊन जगू. चला तुम्ही माझ्या माग चला. साहेब सावकाश या.
हा
हीच ती गाडी, गुन्हेगार मला जी कट मारून गेलं ती ह्याच गाडीवर गेलं होतं.
बरोबर आहे.
नाही जर ह्या गाडीवर मी रिमांड काढलं ना तर माझं बी नाव फिरवून ठेवा.
तू ह्या गाडीवर रिमांड काढ, मी ती गावल्यानंतर गुन्हेगार गावल्यानंतर त्यांच्यावरती रिमांड काढ.
हा चालतंय साहेब, चला. मी काय म्हणतोय, माझ्या घरच्या एमएटीतलं पेट्रोल संपलंय, मी एखादी बाटली पेट्रोल काढून घेऊ का?
हा बर. अरे अख्खी गाडी घेऊन जा तुला.
चालतंय, लगेच घेऊन येतो, घरी लावून येतो.
हा आता नको, आता जाऊन काय करतो, पळून जातील ना.
मग मग आयला ती पण खरं.
हा थांब, तुला माहिती आहे का, चोर पकडाय गेल्यानंतर पिक्चर मध्ये कसं म्युझिक असतं, हा ते म्युझिक आता झालं पाहिजे.
चला तुम्ही चला. हा बराबर आहे. तुतडून तुतडून तुन झालं पाहिजे.
हा टिडिडिन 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 टिडिडिन.
हा कवट्या महाकाळ म्हणतात मला. काय झालं आता?
अरे एवढं बॉम्ब आले होते थांबताल का?
आता तुम्हीच म्हणला म्युझिक लावा म्हणून मी कवट्या महाकाळात लावले. हळू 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 चालेल, चला.
हळू सायलेंट.
आणली का नाही शेवटीला गड्याच्या जेंट्स खोलीत? बॉस म्हणतात मला बॉस. ए हात बांध रे तिचा हात बांध. लग्न कसा करत नाही तीच बघतो. बांध हात. शाबास. <laughs> ए गाढवा, अरे माझा कुठं हात बांधतोय?
मग बॉस तुम्हीच बोलला की हात बांध तिचा.
असं दे असं दे, पळायला लागली म्हणजे मला बी वाईट लागेल. ए जा पाटकरना काकाला घेऊन ये. कसं लगीन करत नाही तीच बघतो.
कुठल्या काकाला आणू?
अ?
मावशीच्या काकाला का चुलत्याच्या काकाला?
अरे बाबा, तुळशीचं लग्न नाव तुझ्या काकाला घेऊन ये की.
बा तुळशीच्या लग्नाच्या काकाला.
जा पटकन, तोपर्यंत कशी लग्नाला तयार होत नाही तीच बघतो.
होती का तयार लग्नाला?
अ,
लग्नाला तयार!
काकाला लावायचंय, काकाला.
सापडला का नाही?
आ? का रे लय पळताय वे? आ तुम्हाला काय वाटलं तुम्ही काय आमच्या तावडीत सुटणार आहे वे?
पकडला का नाही, पकडला का नाही साहेब? आता माझं प्रमोशन झालंच पाहिजे. कुत्र्यांच्या जागेवर मला वास काढायला तुम्ही ठेवलंच पाहिजे आता.
आ?
हँड्स अप
आहे का नाही मी हँडसम? आहे का नाही? बॉस पेक्षा हँडसम आहे का नाही मी?
पण तुला thank you बर का, माझी त्याने अजिबात सापडली नसती.
है ना. मग मला गिफ्ट म्हणून ह्या पुरी सोबत माझं लगीन लावा.
नाही नाही, ह्या पुरी सोबत लगीन लावतो आणि घरची बायको काय करतोस तुझी वैर?
आयला साहेब ते बी खरं आहे, ह्यांना लय उत्मात केलाय.
हा साल्यांनो बारक्या बारक्या पोरांना किडनॅप करता, म्हाताऱ्या माणसांना किडनॅप करता, तरणी पोरं पण सोडली नाही ती. आणि किडनॅप करून त्यांच्या किडनी ऐकता होय. आता गावलाय माझ्या तावडीत, आता सुट्टी नाही, चांगला टायरात घालून लोळवतो तुम्हाला.
आ- आम्ही नाही किडनॅप करत, मग पोरगी स्वतःहून आली बघा, तिनं मला बांधलं या.
नाही नाही बांधलंय की तुलाही देत नाही तेव्हा पुरीने तुला किडनॅप करून आणलंय सांगायला लागला बाई. चल भिड चल
जावा तुम्ही आता घेऊन.
चला.
काय?
जमतय का? जमतय
अरे निक्की बाबा, तू पण त्यांच्यासोबत.
नाही जमत होय.
ग बाबा, मला जाऊ दे.
अच्छा, म्हणजे आता दुसरा वास या कार्प मधनं लागायला लागलाय. म्हणजे नक्कीच ही पोरगी ती तिच्या प्रियकराला भेटायला गेली होती. आता प्रियकराचा शोध घेतो.